नमस्कार मंडळी, काय काय तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी आहे. तर सगळ्यांना पहिल्यांदा शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता आपण आता तयारी केल्या, इकडे झेंडे तेन लावल्यात आणि इकडं आपण महाराजांची मूर्ती तेन आपण आत आल्यावर बघूया. आणि आपल्या गल्लीतली सगळी लहान मावळं आणि मोठं पण आहेत आपल्यात. तर चला आपण आता जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. चला.
झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर बघू शकताय आज मस्तपैकी इथं सजावट केल्या महाराजांच्या मूर्तीच्या आजूबाजूला बघू शकताय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर आता आपण मशाल आपली लावलेली आहे आणि आता आपण येतोय. महाराज आज्ञा असावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
जय जय शिवाजी.
हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता हुबी बादशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला र.
प्रणवला झाला.
जय भवानी.
जय शिवाजी. तरी बघा आपण इकडं आता सगळ्या रोडवर झेंडे ते लावल्यात, सगळ्या रोडवर आपण झेंडे लावल्यात. आणि इथं आपण आता सावलीसाठी नेट मारले, ऊन लय येते हो थोड्या वेळानं. आता पहिला मस्तपैकी रांगोळी बघा कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याच्यानंतर आपण आत जाऊया. आता तुम्हाला हळूहळू डेकोरेशन दाखवतो सगळं. आणि हा आपला पाळणा, हा आपण पाळणा केलाय. त्याच्यानंतर एक रांगोळी बघा, ही पण कशी वाटते नक्की सांगा. ही पण रांगोळी, ही मशाल आणि आपले आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज. तुम्ही बॅकग्राऊंडला जे आपण डेकोरेशन केले ना ते पण बघा आणि कसं वाटते नक्की सांगा. आणि वर इथं आपण डेकोरेशनची अशी फुलं टांगल्यात. कुठं आहे? मांजर आलाय, वाघ आलाय, वाघ.
<laughs> मनू याची लय नाटक असतात, याला चपाती भाकरी काय चालत नाही, याला बिस्किटं लागतात नुसती. याला लोळतोय बघा कसा कसा लोळतोय बघा. मनू कुठे फिरालीस तू, कुठे फिरालीस? बस आता त्यांच्याकडे जाणार. <laughs> लोळायला वाघ एक नंबर आहे. मनू म्हणा <laughs> मनू मांजर लय भारी आहे ती. ते बोलवलं की येतेच तुमच्याकडे. आणि तुम्हाला इथली एक स्पेशल रांगोळी दाखवतो. इथलं डेकोरेशन बघा, इथं ढाल तलवार आपण केल्या, फुलाच्या ह्याच्यात राजे लिहिले आणि ही प्रॉपर फुलानं केलेली रांगोळी आहे. जवळनं पण दाखवतो तुम्हाला. ही झाडाची पानं फुलं अशी मस्तपैकी इथं केल्या. हे पण कसं वाटते नक्की सांगा. आणि हे आपली शिवाजी महाराजांची पोस्टर.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. चिरे हरहरे सह्याद्रीचे कडे. तुझ्या मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभे नव्या रवला.
याला कोण घाणे आसन. दरबारी कुस्ती में बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशाहीची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार गप झालं गार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्यानं विडा उचलला, नाव नाही त्याचा अफजल खान, दिखता जागता जणू सैतान. बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. दिवस ठरला ना निघाले. खान खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून निघाला जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी. खानानं आलिंगन दिलं, खान दगा केला, खांदा अभिमान मानला, खांदा अभिमान मानला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला टरा टरा फाडलं पोटारा, टरा टरा फाडलं पोटारा, खानाचा कोटा भाई आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
उडून गेली भरारा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपला नाही माझ्या शिवरायाचा दरारा, माझ्या शिवरायाचा दरारा.
छान, खूप छान.
अट्टू अट्टू टेम्पो बाहेर.
गरीब असू दे काळ लाख सहरी नाचू खया त्याच्या
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
हॅलो,
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग.
हां आलाय काय? हा आलाय काय तो?
राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष.
बरं बरं, चालते चालते.
या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्या कमेंट सेक्शनला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय शिवराय.